महाराष्ट्रासारख्या आर्थिकदृष्ट्या मजबूत राज्यात सार्वजनिक उपक्रमांची म्हणजे पी एस सीची स्थिती ही अत्यंत चिंताजनक अशी आहे. नुकत्याच पार पडलेल्या देशभरातील वित्त सचिवांच्या एका परिषदेत महाराष्ट्राच्या वित्त सचिव डॉक्टर रिचा बागला यांनी सादर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात एकशे दहापैकी त्रेचाळीस टक्के महामंडळ ही तोट्यात होती, तर नऊ टक्के ना नफा ना तोटा या स्वरूपात सुरू होती. तोट्यातील एक्केचाळीस महामंडळांना पन्नास हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न कोटी रुपयांचा एकूण तोटा हा झाला असून त्यामध्ये एकतीस मंडळांची नेटवर्थ ही पूर्णपणे नष्ट झालेली आहे, ते पूर्णपणे तोट्यात आहे. नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कॅगनं यांनी दिलेल्या वर्षानुवर्ष तोट्यातील मंडळे ही बंद करण्याचा सल्ला दिला असून देखील राज्य सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. ही मंडळं आता सरकारसाठी एक पांढरा हत्ती देखील ठरलेली आहे. नुकतीच सप्टेंबरमध्ये म्हणजे आत्ताच दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्लीत देशातील सर्व राज्यांच्या वित्त सचिवांच्या ज्या दोन दिवसांच्या या परिषद झाली त्यात महाराष्ट्राच्या वित्त व कोषागार विभागाच्या सचिव डॉक्टर रिचा बागला यांनी राज्यातील वित्तीय सुधारणांबाबत आपलं एक सादरीकरण प्रेझेंटेशन केलं. दोन हजार बावीस तेवीस या वर्षात राज्यात एकशे दहा सार्वजनिक उपक्रम किंवा महामंडळ ही कार्यरत होती, ज्यातील बावन्न मंडळांची एकूण वार्षिक उलाढाल ही एक लाख बावीस हजार कोटी रुपये होती. मात्र चाळीस मंडळांची उलाढाल ही शून्य होती. ऊर्जा क्षेत्रातील चार कंपन्यांची उलाढालच एक लाख बावीस हजार सॉरी बारा हजार कोटी होती, तर कार्यरत एक्क्याण्णव मंडळांपैकी तेवीस सॉरी त्रेचाळीस टक्के म्हणजे सुमारे एकोणचाळीस ते एक्केचाळीस महामंडळं ही तोट्यात होती, तर एक्केचाळीस टक्के फायद्यात आणि नऊ टक्के ना नफा ना तोट्यात सध्या कार्यरत होती. सात टक्के मंडळांची आकडेवारी ही उपलब्धच नव्हती. एकशे दहापैकी एकोणीस मंडळे ही बंद पडली होती. गेल्या दोन वर्षांत ही संख्या एकशे बत्तीसवर गेली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी विविध जातनिहाय समाजांसाठी नवीन मंडळं महामंडळं स्थापन करण्यात आली. कॅगच्या अहवालानुसार एकोणचाळीस सरकार नियंत्रित कंपन्यांना ही दोन हजार बत्तीस तीनशे बावीस पॉईंट दोन हजार तीनशे बावीस पॉईंट एकोणीस कोटी आणि तीन महामंडळांना एक हजार तीनशे एक पॉईंट एकवीस कोटींचा एकूण नुकसान झाले, ज्यामुळे एकूण नेट लॉस ही तीन हजार सहाशे तेवीस पॉईंट चाळीस कोटी झाले. महाराष्ट्रात सार्वजनिक उपक्रमांची संख्या वाढत असली तरी देखील त्यांची कार्यक्षमता ही कमीच होत आहे.
कॅगनं दोन हजार चोवीसमध्ये सादर केलेल्या अहवालात एक्केचाळीस मंडळांना पन्नास हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न कोटींचा एकूण तोटा हा असल्याचं नमूद केलं होतं, ज्यात महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D C यानं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच M S R T C किंवा एस टी, महाराष्ट्र वस्त्रोद्योग महामंडळ, महाराष्ट्र राज्य विद्युत उत्पादक कंपनी म्हणजेच महानिर्मिती आणि मुंबई पुणे एक्सप्रेस वे लिमिटेड यांचा समावेश आहे. दुसरीकडं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C आणि मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच M M R D A यांच्या कायद्यात सॉरी फायद्यात त्या असल्याचं म्हटलं गेलं. कॅगनं अनेक वर्षांपूर्वी तोट्यातील मंडळं किंवा महामंडळं बंद करण्याचा सल्ला दिला होता. विधानसभेतही याबाबत घोषणा झाल्या, पण इच्छाशक्तीचा अभाव यामध्ये दिसतो आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या कॅग अहवालात ऑफ बजेट बरोत जर पाहिलं बरोबरीत पाहिलं तर घेण्याबाबत अनेक चिंता त्यामध्ये व्यक्त केल्या गेलेल्या आहेत, ज्यामुळे राज्याची वित्तीय स्थिती आणि आणखी बिघडलेली आहे. निवडणुकीपूर्वी जातनिहाय मंडळे स्थापन करण्याच्या घोषणेमुळे ही संख्या अधिकच वाढली गेली, ज्यामुळं आर्थिक भार देखील वाढला गेला. डॉक्टर रिचा बागला ज्या वित्त सचिव आहेत त्यांनी म्हटलंय की परिषदेत त्यांनी विश्लेषण करताना सांगितले की राज्यातील महामंडळांची जी वित्तीय स्थिती आहे ती सुधारण्यासाठी पावलं उचलली जात आहेत, पण उलाढालीवरती अवलंबून वा अवलंबन जे आहे ते वाढवावं लागणार आहे. त्या म्हणाल्यात की महामंडळ किंवा नवीन महामंडळ स्थापन करताना आर्थिक व्यवहार्यतेचा विचार होणं तेवढंच आवश्यक आहे. कॅगचा अहवाल दोन हजार चोवीसमधला आहे. त्यात म्हटलंय की एक्केचाळीस मंडळांना पन्नास हजार कोटींचा त्यात तोटा झालेला असून एकतीस मंडळांची नेटवर्थ ही नष्टच झालेली आहे. ही मंडळं बंद करण्याची गरज आहे. विरोधी पक्षनेत्यांनी सरकारवरती या माध्यमातून टीका केली. तर राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड म्हणालेत की Mahayuti सरकार ही जातनिहाय मंडळे उभारून राजकीय फायद्यासाठी आर्थिक नुकसान देखील करत आहे. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यात उत्तर दिले की फायद्यातील मंडळं वाढवण्यासाठीच प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजेच एम सी I एने चे जे अध्यक्ष आहेत त्यांनी म्हटलंय की तोट्यातील मंडळं ही खाजगीकरण करून राज्याच्या अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना द्यावी. महाराष्ट्राच्या एकूण पी एस ईमध्ये ऊर्जा आणि रस्ते क्षेत्रातील जी महामंडळ आहेत ती तोट्यात आहे. उदाहरणार्थ एस टी महामंडळाला दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक हजार पाचशे कोटी एवढा तोटा देखील अपेक्षित किंवा तो सहन करावा लागणार आहे. त्यामुळं इग्नोर केलेल्या सल्ल्यांमुळं राज्याचा एकूणच कर्जबाजारी ही सात लाख कोटींवर गेलेला आहे. तसंच दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये पी एस सी सुधारणांसाठी पाच हजार कोटींची तरतूद देखील करण्यात आलेली आहे, पण अंमलबजावणी ही प्रलंबित आहे. केंद्रीय स्तरावरही कॅगनं सोळा सार्वजनिक उपक्रमांवरती शासन लक्ष्य त्रुटींवरती बोट ठेवलेलं आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही देशातील सर्वात मोठी असली तरी देखील पी एस सीमुळे ती खच्चीकरणावरती येऊन ठेपलेली आहे. तिचा ऱ्हास होताना दिसतो आहे किंवा त्याचं योग्य नियोजन नाही आहे असंच म्हणावं लागेल. त्याचबरोबर कॅगच्या सल्ल्याकडं दुर्लक्ष करून सरकार पांढरा हत्ती वाढवत आहे, ज्यामुळं करदात्यांचा पैसा हा वाया जातो आहे. जातनिहाय मंडळ स्थापन करण्याऐवजी तोट्यातील मंडळ बंद किंवा खाजगीकरण करावं. वित्तीय सचिवांच्या परिषदेने सुधारणांचा यामध्ये मुद्दा उपस्थित केलेला आहे, पण प्रत्यक्ष कृतीची त्यामध्ये गरज आहे. अन्यथा राज्याची वित्तीय स्थिरता, आर्थिक स्थैर्य हे धोक्यात येऊ शकतं. सरकारनं इच्छाशक्ती दाखवून पी एस सी सुधारणांना गती द्यावी, अन्यथा हा पांढरा हत्ती संपूर्ण अर्थव्यवस्थेला, महाराष्ट्राच्या घडीला विस्कटू शकतो, तो खाली खेचू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या सगळ्या गोष्टींकडं महाराष्ट्र सरकारनं सकारात्मकरित्या पाहिलं पाहिजे आणि योग्य ती पावलं उचलली पाहिजेत, जेणेकरून राज्य हे आर्थिक संकटात जाणार नाही, खाईत जाणार नाही.